रील स्टार नाही, रियल स्टार सुरज चव्हाण. कुछ करे बिना ही जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. ह्या कविवर्य सोहनलाल त्रिवेदी यांच्या गाजलेल्या ओळी सूरज चव्हाणच्या संघर्षाला लागू पडतात. अतिशय गरिबी, 18 विश्व दारिद्र्य, लहान वयात आईवडिलांचा तुटलेला आधार, बोबडेपणाचे शारीरिक व्यंग, अनाथ आणि पोरका झालेला सूरज चव्हाण मोठ्या विपरीत परिस्थितीतून बिग बॉस ठरतोय. खरं तर तो शो जिंकेल की नाही हे आयोजक आणि प्रेक्षक ठरवतील, पण त्यांच्या साध्या दिलखुलास वागण्याने त्याने महाराष्ट्र कधीच जिंकला. खरं तर नुसतं शिकून माणसाला मोठं होता येत नाही. सूरजला कुठं गरिबीमुळं शिक्षण मिळालं? तो कुठे श्रीमंतांच्या मुलासारखा इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकला? पण तो सारं काही शिकला ते जीवनाच्या शाळेत. शिळ्या भाकरीसाठी, फाटक्या कपड्यासाठी, पाचटाचे तरी स्वतःचे घर असावे ह्यासाठी संघर्ष करणारा आणि यशाच्या शिखरावर पोहोचणारा त्याचा संघर्ष डोळ्यात पाणी आणणारा आहे. कलाकार होण्यासाठी त्याने कुठे नॅशनल ड्रामा स्कूलला ॲडमिशन घेतले? एकलव्यासारखा त्याचा जन्मतःच संघर्ष. अनेक द्रोणाचार्यांना तो खटकला असेलही. गरिबांचा पोरगा इथपर्यंत पोहोचतो, रील काढतो म्हणून जातीवरून, आईबापावरून, शारीरिक व्यंग्यावरून शिव्या दिल्या, इज्जत काढण्याचा प्रयत्न केला, पण तो संघर्ष करत राहिला. त्यांच्या संघर्षातील नायक बिग बॉसच्या होस्ट असलेल्या अभिनेते रितेश देशमुख यांनी शोधला. खरं तर बारामतीच्या मोडवे गावाचा सूरज चव्हाण. नकळत्या वयात सूरजचे आईवडील सोडून गेले. पोरका झालेला सूरज नातेवाईकाचे आश्रयाने जगू लागला. गरिबीमुळे आठवीतच शिक्षणाची वाट लागली. मोलमजुरी करून जगण्याची लढाई लढू लागला. लोक म्हणतात, ज्यांच्या पाठीशी कुणी नसतो त्याच्या देव तरी असतो. टिकटॉकच्या रूपाने त्यांच्यातील कलाकार जागा झाला. अल्पावधीतच बुक्कीत टेंगुल गोलीगत धोका डायलॉगमधून महाराष्ट्रभर प्रसिद्ध झाला. टिकटॉकनंतर सूरज इंस्टाग्राम आणि यूट्यूबवरही तितकाच गाजला. गरिबी आणि साधेभोळेपणाचा अनेकांनी फायदा घेतला.
उद्घाटनासाठी सेलिब्रिटी म्हणून बोलावलेल्या सूरजला अनेकांनी फसवलं. कुणी ठरलेल्या रकमा बुडवल्या तर कुणी कमी दिल्या. काहींनी तर कपड्यांच्या दुकानात उद्घाटनाला बोलावलं आणि फक्त शर्ट पॅन्ट देऊन घरी पाठवलं. अनेकांनी फसवलं, नडवलं, पण तो हरला नाही, रडला नाही, परिस्थितीशी लढला आणि शेवटी बिग बॉसमध्ये बॉस म्हणून अनेकांना भिडला. पाहता पाहता तो रील स्टारमधून रिअल स्टार म्हणूनच महाराष्ट्रात नावारूपाला आला. त्याचा संघर्ष, अंगातील विनम्रता, साधेपणा महाराष्ट्राला भावला. माणसाच्या काळजात जागा करून गेला. खरं तर तो बिग बॉस जिंको हे जरी काळ आणि प्रेक्षक जनता ठरवणार असेल, पण सत्यवादी भूमिकेमुळे तो महाराष्ट्रातील तरुणांचा बिग बॉस अर्थात रिअल स्टार कधीच ठरलेला आहे इतकंच. ॲडव्होकेट गोरक्ष कापकर, संगमनेर.